असं आहे की तुम्ही शेतकरी कसा पाहिजे, प्रयोगशील पाहिजे, शेतकरी प्रयोगशील पाहिजे.
हा. प्रेक्ष ऐका.
मी मागच्या दोन वर्षापासून एवढं प्रयोग शेतामध्ये गेलेले आहे. माझ्याकडे स्वतःची गिर गाय आहे, गावरान गाय आहे, त्याचं माझ्याकडे कंटिन्यू दोन लिटर ताक राहतं, त्याचं मी घरच्या घरी बनवतो.
बरोबर.
आणि माझ्या फ्युचरमध्ये अशी प्लॅनिंग आहे की जेवढे हे लोक आहेत आपल्याला सगळ्यांना विषमुक्त खाऊ घालायचं आहे.
हं.
कारण हा जो फ्रेशनेस पण आहे हा तुमचा ताकणी आणि यांचं जे सरांचं अन्नपूर्णा मिशन ऑर्गॅनिक अन्नपूर्णा ऑर्गॅनिक आहे, अन्नपूर्णा जे टॉनिक आहे त्याच्यामुळे, कारण हा जो कलर आहे तुम्ही जर याला जर केमिकलची फवारणी केली तर हा जो सॉफ्टपणा आहे याचा पिकामधला, हा हा फळामधला तो राहत नाही.
हा. अन्न अन्न हा, त्यांना येतो. हा. हा, तो राहत नाही.
आणि याला तुम्ही विदाऊट फ्रीजचा पाच दिवस जरी ठेवले तरी याला काहीच होत नाही, तुम्ही हा फ्रेशनेस तसंच राहतो.
हा. वार
कारण मी हा एक्झॅक्ट माझा अनुभव घेतलेला आहे. आणि जे मी बसून विकतो, जे माझे ग्राहक आहे, ग्राहक आहे, डॉक्टर आहे, वकील आहे, शिक्षक लोक आहे, यांना जर मी सांगितलं की याच्यावर याच्यावर मी ताकची फवारणी केली तर ते मला स्वतः खुश होऊन दहा रुपये शिल्लक देऊन जातात.
ग्राहक आहेत.